तर आफ्रिकन देशांमध्ये यंदा प्रचंड भीषण असा दुष्काळ पडलाय. परिस्थिती इतकी वाईट झाली आहे की अन्नाशिवाय लोकांचे जीव जाऊ लागले आहेत. नामिबियामध्ये भूकबळी जाऊ नयेत, सरकारनं त्यासाठी हत्ती मारून त्यांचं मांस जनतेत खाण्यासाठी वाटण्याचा निर्णय घेतलाय. पाहूया.
नामिबियातली ही दृश्य दुष्काळाची दाहकता सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुरेशी आहेत. दुष्काळाने धरणीला पडलेल्या या भेगा आता माणसांच्या पोटातली आग बनत चालल्या आहेत. आधी पोटातली ही आग विझवण्यासाठी नामिबियातल्या सरकारनं हत्ती मारण्याची परवानगी दिली. विशेष म्हणजे नामिबियात प्राण्यांना मारण्याची अशी परवानगी याआधीही देण्यात आली आहे.
प्राण्यांच्या जीवनासाठी म्हणजे तिकडचे सिंह किंवा बाकी प्राणी असतील त्यांच्यासाठी आपण माणसाची हत्या करून त्यांना खायला घालत नाही आहोत ना. तर तसं जसं आपण कर करणं गुन्हेगारी मानलं जाईल किंवा खूप क्रुअल मानलं जाईल, तसंच हत्तींना सुद्धा मारून माणसांना खाय खायला घालणं हे खूपच क्रूर मानलं जाऊ शकतं.
नामिबियातील सरकारच्या पर्यावरण मंत्रालयानं देशातल्या नागरिकांचा भूकबळी जाऊ नये म्हणून त्र्याऐंशी हत्ती, तीनशे झेब्रे, तीस पाणघोडे, साठ म्हशी असे एकूण सातशे तेवीस प्राणी मारण्याचे आदेश दिले आहेत. हे प्राणी मारून त्यांचं मांस जनतेला खायला देण्यात येणार आहे.
हत्ती हे जे आहेत हे टॉपमोस्ट हर्बिव्होर्स आहेत आणि ते त्यांच्या विष्ठेमधनं, लीदमधनं वेगवेगळ्या झाडांचे, गवतांच्या वगैरे बियाचा प्रसार करतात. तर जर हत्ती कमी झाले त्या परिसरातनं तर परत जंगलाचं पुनर् पुनरागमन होणं किंवा पुनर्जीवन होणं हे खूप कठीण होईल. झेब्रा हे बाकीच्या जे भक्षक प्राणी आहेत जसं चीता आहे, लेपर्ड आहे, सिंह आहे, तर त्यांचं ते अन्न आहे. तर त्यांना जर आपण मारलं तर मग ते जे भक्षक प्राणी आहेत, हायनाज आहेत, वुल्व्स आहेत, जॅकॉल्स आहेत, टायगर्स आणि लेपर्ड, लायन्स आणि लेपर्ड्स आहेत, तर ते मग एखाद्या वेळी मनुष्य वस्तीवरती हल्ला करण्याची भीती असू शकते. त्यामुळे आपण पूर्ण अन्न साखळी विचार करून आणि अगदी तिथल्या, कारण हत्ती मेल्यानंतर सुद्धा त्यांच्यावरती बाकीचे जे प्राणी जगतात तर त्यांचा पण आपण विचार केला पाहिजे.
नामिबियामधला अन्नसाठा जवळपास संपुष्टात आलाय. आधीच गरिबीनं ग्रासलेल्या या देशांना जगातून अन्नधान्य आयात करणं परवडणार नाहीये. त्यात Namibia आणि इतर आफ्रिकन देशांमध्ये दुष्काळाची स्थिती पुढील काही महिन्यात आणखीन बिकट होणार आहे. त्यामुळे वन्यजीवन आणि माणूस यांच्यातला संघर्ष हा वाढत जाणार आहे. Bureau report, N D T V Marathi.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.